राम राम सबन कु थमारो मंगल सबको मंगल मंगल वार्ताच्या सोबत आज आपका समोर तीन तीन शुभ घटना लेकर आहे जे की आज सी आज तो एक पहिली अशी शुभ घटना आहे तर धनसिंग डोबाळ कन्या पूजा धनसिंग डोबाळ जे कि बी एंजिनियर इंजिनियर पुना आणि आकाश बाळूसिंग मुराडे यावेळी बी ए इंजिनियर जुन ये दही फळगा आहे अहिल्यानगरकार आहे बाळा तर या ब्याव आपला शिवनेरी लॉन चिकल ठाणा म या परत एक संपन्न हो आहे काही चित्र वगैरे देखता वगैरे तर या ब्याव मग धनसिंग भाऊ हमारा एकदम स्नेही बडा बडा बड़ा भा, बड़ा भाईसारखा आहे मार्गदर्शक वे उनकी छोरी आणि या बाळू भाऊ छोरो आकाश इनको शुभ मंगल दोनों सुशिक्षित परिवार सुशिक्षित जुडी या साथ जन्म जन्म घेऊन काय नका ना पण गाड़ बांध्या घेऊन की बाय फेरो दुसरं फेरो रा <laughs>

सावचित <celebrate> पता लगे दो परिवार एकत्र आया दो का चार हो है। आ, या भी हम हम को गया हल्दी का टाइम पर उसका बाद में शाम भी गया त या एक ब्याह हो इमा बहुत सारा अशा समाज बांधव मले जशी की गणेश गो भुंजा है उनके होटल से परतूर वगैरह को वे मिले उका बाद में बहुत सारा अशा हो मिले हो जे जे निस्ता फोन पर कर बात करा वे करा वो फोन पर ना प्रत्यक्ष मिल रहा है उसका बाद में झरिका मिले चंदन वगैरे अशा बहुत सारा समाज हर ब्याह मिले अशा जादू भोग सुबो हा व सकाळ को कार्यक्रम दप्हेर का अटपकन पदम भोग वगैरे सोबत हो जेवण वगैरे करे फिर बाद बाप्हेर कोय घर भरणे जे की आनवा घर आहे बडा संजय व घुसिंगे सामाजिक कार्यकर्ता आहे समाज कार्य सदैव सोब हमारा सोबत रेवा घर आहे बडा आहे भांजा भी लगे सुलत भांजा तर इनको घर भरनी कार्यक्रम हो आपला पिसा देवी रोड प आपला कॅम्ब्रिज बायपास पिसादेवी रोड पिसवा या घर भरनी कार्यक्रम हो ना सुंदर आशे ओन टू बी एच के फ्लॅट लो एक दुःखद घटना होटना कोण घर का घर में छोटे खानी कार्यक्रम नहीं नाही छोटे खाजी कार्यक्रम घर पूर्वी वास्तुसन पूजा संपन्न आहे जे जे प्लस का प्रसिद्ध आशा नील डॉक्टर जीवन राजपूत सर इन काळीको देव जे की प्रसिद्ध बुलढाणा जिल्हा आवे तर ह्या का चितोडे सर चितोडे जे बाबा आहे महाराज हे व्यायाला उनका साहेब उनका काही सहयोगी व्या जीवन राजपूत सरकार आहे ना उन्हा भेट देते हे फोटो देखता मला उका बाद और दुसरो असो एक कार्यक्रम हो तिसरं भगवान डोबाळ सर इनको वाढदिवस बी हो वीस शुभेच्छा म्हणून आली फोटो माध्यम देखता तर भगवान डोबाळ सर को वाढदिवस आठ बजा आणि ब्याव को टाइम बी आठ बजा तर भगवान डोबाळ सारखं थोडं गांना सगू थोडं कवे सत्कार स्वीकारता स्वीकारता काही कार्यक्रम करता करता संभाजी फिरसा फिर आम्ही ब्या मग आहे mm. जे की आम्हाला धनसिंग भोग छोरी आणि बाळू भोगत चोर पूजा आणि आकाश तर वा रात को संपन्न तो ब्याव ब्या संचित्र देखता हर क्षेत्र का जशी किंवा डोबाळ कंपनी जांभूळ खडाग्राय बाळा धनसिंग भाऊ पुरी डोबाळ कंपनी तर हीच जांभूळ खडागा बी हा आणि प्रेम करबाळा नातलग उनका जवळीक जसे मंगल वार्ता डॉक्टर जीवनाथ पुसर अशा सबच सब्दोज बोबाईंना जादू बोबाई म्हणजे असंख्य की नाव बिले सगळं चाललं तर येता हम ब्याव लगावा पहिलं फेरो दुसरो फेरो तो देखता मग आता आपली भाषा मग आपली डोकरी गारी पहिलं तो फेरो फिरो मॅदूक म्हण तर या रात का अशा एकदम चांदणी प्रकाश म फटाका का रोष म आवाज म दिवाण का रोष नाही म या शिवनेरी लॉन पण संपन्न ब्याव हो भ्याव आणि भ्याव टाइमपस लगे अच्छे लगे टाइमपस लगे फिर आप ब्याव हुआ का बाद में हम ढोळ सरको जे वाढदिवस कार्यक्रम हॉटेल हो, नंदनी बीड बायपास कोळ सारखा जे फ्रेंड सर्कल हा राजूभाऊसिरे यांना नियोजन करेल तर या भाव या, या, या जे वाढदिवस कार्यक्रम सोहळा हो या सोहळा म सबज मान्यवर समाज के अलग अलग जस की आपला परदेशी सर ॲडिशनल कलेक्टर धोत्रामदा हो डॉक्टर जीवन राजपूत सर राजपूसर राजू राजूभोमेर असंख्य महिला पुरुष भीमसिंह सर होगो रामू सर होगो जय श्री ताई मॅडम होगी और नाव होता हो ना, इको नाव तो कोई नाराज कल्या, हो का मा मा सब हा समजा जे कोर कोर कमिटी हो किंवा समाज का कार्यक्रम म सुख दुख म जयंती म हारिम जे शाम हो मारा प्रियजन वा सुंदर असे एक कार्यक्रम आहे हो काही लोक अम्मा थोडं लेट गे ब्याहो लागे लागे लागेल डोबाळ कंपनी जप मग होलर टू व्हीलर आहे फिरपूरचं चिकल ठाणास हो ना बायपास करावं टाइम लागे जप तक दो तीन जणांना का कोणका कोणका तरी वाय विचार मंतर मग डोबाळ प्रकाश कार्यप्रकाशपत आणि मग जप गे तर डोबाळ सारखीच विषय डोबाळ सर उ मारपायला डोबा सर पण डोबाळ सर मारा समोर काही शब्द बोल डोबाळ म्हणजे चालू डोबाळ सर डोबाळ सरकार उनको प्रवास बताए देखो कोई भी आदमी बडू नाही बने किंवा एकदमच आयतो घुमाली नाही तुम्ही येच काय जे म्हणा या साम्राज्य कमाया शाळा कॉलेज तेतीस शाळा कॉलेज त या अशो मारा बाळेकन को अशो आयतो मलू गो आयतो नाही मले पाहिजे आणि आयतो मला तुम्ही किंमत बी नाही कष्ट कष्ट कर्या तर कष्ट कर्या का बाद किंमत तुकी जाण रही पाहिजे डोबाळ सर बहुत अच्छे असे किस्सा भी गाय बहुत सारा की जसे की भाऊ म वाटाय म काही हो आणि मुंबई कोण प्रवास काय तर मग लास्ट लास्ट मग घे थोडे घ्यात फिर थोडं मनसुने तर उकाबाद मग भोजन की डोबा सुंदर घेऊ भोजन हो आपला हॉटेल मग नंदिनी हॉटेल मग सगळीच महिला पुरुष समाज का अलग अलग क्षेत्र का उद्योजक नौकर वर्ग शेतकरी सामाजिक कार्यकर्ता राजकारणी सब सब टोटल मी सबंस मुलाखत होई मी फोटो रहा दिखराय तुम्ही मग तर अशा एक चार कार्यक्रम कला अरु म सब यही काय ना चालू काही आहे मग मा, मारे मंगलवारा चॅनल माध्यम मारा दो चैनल है एक मारा शेअर की घटना दाखव मग आणि दुसरं या आहे जी की आपला समाज म आपला भाषा म या बात एकदम लाईक सबस्क्राईब शेअर करता जाऊ यार या चॅनल बेफ अभि देख महिलो चॅनल आहे जवळपास नऊ हजार आठसो ब्यांशी म्हणजे दस हजार मला सबस्क्राईब या चॅनल पर सात सौ सबस्क्राईब म्हणजे सात सोच लोक आहे की समाज मारो मरा याच को आदमी को गो को युवा को युवान को ज्येष्ठांक को लाईक सबस्क्राईब शेअर करो और जर आश प्रतिसाद प्रत्येक व्हिडिओ समाज की प्रत्येक घटना सुखी राहो दुःखी राहो काय रहो फिर अच्छी बुरी रहो राहू कोण कोट बुरो पण जे मग जे मगो जे मग दिसूल पण प्रतिसाद गरज कोरसे एक बार तुमच विनंती करू की लाइक सब्सक्राइब शेअर करू ज्यादा से ज्यादा व्हिडिओ शेअर सबन को जे आपलं नाचलं गीतलं ग्रुप बदलो ताकि समाज की घटना समाज की बात को बाळक बाजे पाहिजे बाळक पिढी आबाडी लुप्ती होई पाहिजे या मारो उद्देश आहे चलो अगला वीडियो तक था जय हिंद जय जे महाराष्ट्र जय राम हेलो दोस्तों स्वागत है आप सभी का आप देख रहे हैं मंगल वार्ता आपका मंगल सबका मंगल सभी